जो अंतःकरणाने विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो आणि जो मुखाने कबूल करतो त्याचे तारण होते. रोमकरास पत्र अध्याय 10 ओवी 10 मध्ये आम्ही वाचतो. प्रियजन हो, आम्हाला नीतिमान बनणे आहे. म्हणजे नीतिमान म्हणजे धार्मिक बनणे आहे. योसेफाला नीतिमान म्हणून संबोधण्यात आलेलं होतं. नीतिमान म्हणून नावाजलेल्या हे संत योसेफा म्हणजे त्याने आपल्या जीवनामध्ये कधीही अनीती येऊ दिली नाही, म्हणजे नीतिमान बनला तो. म्हणजे जो हृदयातून विश्वास ठेवतो देवावर तो नीतिमान बनतो, धार्मिक बनतो, तो परमेश्वराच्या आज्ञेमध्ये राहतो. विश्वासाने आमचा स्वभाव एक नीतीला धरून आम्ही चालणारे बनतो, एक नीतिमान असा स्वभाव बनतो. आणि जो मुखाने कबूल करतो त्याला तारण प्राप्त होते. प्रियजन हो, आम्ही आमच्या मुखाने कबूल केलं पाहिजे की प्रभू हाच तारणार आहे, प्रभू आमचा देव आहे, प्रभू येशू माझा जीवनदाता आहे. अशा प्रकारे आपण विश्वास ठेवून त्याच्यावर भरोसा ठेवून आपण जीवन जगल्याने आमचे तारण होते. आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवूया. आमच्या जीवनामध्ये पुष्कळदा आमची परीक्षा होते विश्वासाची, किंवा जेव्हा आम्हाला लोभ येते, आम्हाला लालच येते, किंवा आम्हाला आमच्या फायद्यासाठी आम्ही काहीतरी काम करण्यासाठी आमच्यासमोर कार्य येते, तेव्हा मग आम्ही काय करतो, आम्ही आमचा विश्वास सोडून देतो. आम्ही म्हणतो माझा विश्वास तर आहे, परंतु मला हे करायचं आहे, मला ते काम करायचं आहे, त्याच्यामुळं मी येऊ शकत नाही. येशूने सांगितलं आहे, जो कोणी नांगराला हात पकडून मागं पाहतो तो स्वर्गराज्याच्या योग्यतेचा नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण विश्वास ठेवूया, समोर येऊया, प्रभूला आपण स्वीकार करूया.